नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्पर्धा परीक्षा रिव्हिजन मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सामान्य विज्ञान या विषयावरती पन्नास असे महत्वाचे प्रश्न उत्तरे पाहणार आहोत, जी स्पर्धा परीक्षामध्ये वारंवार विचारली गेलेली आहेत. अतिशय महत्वाची प्रश्न उत्तरे आहेत. व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. चला तर मग सुरुवात करूयात. आपला पहिला प्रश्न आहे, जीवनसत्वाचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? उत्तर आहे कासिमीर फंक या शास्त्रज्ञाने. प्रश्न क्रमांक दोन, मेदात विरघळणारी जीवनसत्वे कोणती? योग्य उत्तर आहे अ ड ई के. प्रश्न क्रमांक तीन, स्निग्ध पदार्थ कोणत्या द्रव्य पदार्थापासून तयार होतात? तर स्निग्ध पदार्थ ग्लिसेरॉल या द्रव्य पदार्थापासून तयार होतात. प्रश्न क्रमांक चार, स्निग्ध पदार्थ कोणत्या मूलद्रव्यापासून बनलेली आहे? तर ते कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन या मूलद्रव्यापासून बनलेली आहेत. प्रश्न क्रमांक पाच, एक ग्रॅम स्निग्ध पदार्थापासून आपल्याला किती कॅलरी ऊर्जा मिळते, म्हणजे आपल्या शरीराला? याचं योग्य उत्तर आहे नऊ कॅलरी. प्रश्न क्रमांक सहा, कर्बोदके कोणत्या मूलद्रव्यापासून बनलेली असतात? तर कर्बोदके कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन या मूलद्रव्यापासून बनलेली असतात. प्रश्न क्रमांक सात पाहूयात काय आहे तो, प्रथिने कशापासून बनलेली असतात? तर प्रथिने कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन आणि नायट्रोजन या मूलद्रव्यापासून बनलेली असतात. प्रश्न क्रमांक आठ, रक्तगोठण व्हिटॅमिन कोणत्या जीवनसत्वाला म्हणतात? जीवनसत्वाला इंग्रजीमधून व्हिटॅमिन बोलतात, हे लक्षात ठेवायचं आहे. याचं योग्य उत्तर आहे जीवनसत्व के. प्रश्न क्रमांक नऊ, जीवनसत्व क म्हणजे व्हिटॅमिन सी ला काय म्हणतात? तर त्याला वार्धक्य विरोधी व्हिटॅमिन असं म्हटलं जातं. किंवा तुम्हाला परीक्षेला असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की वार्धक्य विरोधी व्हिटॅमिन कोणत्या व्हिटॅमिनला म्हणतात? तर उत्तर आहे व्हिटॅमिन सी म्हणजे व्हिटॅमिन क. प्रश्न क्रमांक दहा, कोरोना विषयक चाचण्या कोणत्या? तर उत्तर आहे आर टी पी सी R आणि अँटीजेन. प्रश्न क्रमांक अकरा, कोबाल्ट साठ म्हणजे कोबाल्ट सिक्स्टी हे किरणोत्सारी समस्थानिक कशावरील उपचारासाठी वापरतात? तर उत्तर आहे कॅन्सरवरील उपचारासाठी. प्रश्न क्रमांक बारा, एच आय व्ही चा विषाणू किती लांबीचा असतो? तर याचं योग्य उत्तर आहे शंभर नॅनोमीटर. प्रश्न क्रमांक तेरा, बीसीजी लसचे पूर्ण नाव काय आहे? तर उत्तर आहे बॅसिलस काल्मेट ग्वेरिन. लक्षात ठेवायचं आहे मुलांनो, मुलांनो प्रश्न उत्तरे खूप सोपी आहेत, पण ही महत्वाची प्रश्न उत्तरे आहेत. तुम्ही जर स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत असाल तर तुम्हाला या सर्व पन्नासच्या पन्नास प्रश्नांची उत्तरं माहीत असणे जरुरी आहे, कारण ही प्रश्न उत्तरे परीक्षेला वारंवार विचारली जातात. त्यासाठी तुम्ही हातचे हे मार्क्स घालवत जाऊ नका. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
प्रश्न क्रमांक चौदा, इन्सुलिन कशाचे नियंत्रण करते? तर उत्तर आहे रक्तातील साखरेचे. प्रश्न क्रमांक पंधरा, के जीवनसत्व अभावी कोणता आजार होतो? तर हिमोफिलिया हा आजार होतो आपल्याला के जीवनसत्वाच्या अभावी. प्रश्न क्रमांक सोळा, हाडांच्या बळकटीसाठी काय उपयुक्त आहे? तर कॅल्शियम कार्बोनेट आणि कॅल्शियम फॉस्फेट हे हाडांच्या बळकटीसाठी उपयुक्त आहे. प्रश्न क्रमांक सतरा, ब आणि क जीवनसत्वाचे प्रमाण वाढल्यास ती कशा वाटे उत्सर्जित केली जातात? तो उत्तर आहे घाम व लघवी वाटे ती उत्सर्जित केली जातात. प्रश्न क्रमांक अठरा, जीवनसत्व ड चे शास्त्रीय नाव काय आहे? जीवनसत्व ड म्हणजे व्हिटॅमिन डी, तर त्याचं शास्त्रीय नाव आहे कॅल्सिफेरॉल. प्रश्न क्रमांक एकोणीस, जीवनसत्व ई चे शास्त्रीय नाव काय आहे? म्हणजे व्हिटॅमिन ई चं, तर उत्तर आहे टोकोफेरॉल. म्हणजे व्हिटॅमिन ई आलं तर टोकोफेरॉल लिहायचं. अशी जी प्रश्न उत्तरे आहेत ती तुम्हाला जोड्या लावांमध्ये विचारली जातात. एका साईडला vitamin D, vitamin E, vitamin K, vitamin B असं दिलं जातं आणि दुसऱ्या साईडला शास्त्रीय नाव दिलं जातं आणि योग्य जोड्या जुळवा तुम्हाला प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, तर प्रत्येक जीवनसत्वाचं जी शास्त्रीय नावं आहेत ते तुम्हाला व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. आता प्रश्न क्रमांक वीस आपण पाहूयात. जीवनसत्व के चे शास्त्रीय नाव काय आहे? तर योग्य उत्तर आहे के वन आणि के टू असे दोन जीवनसत्व येतात याच्यात. के वन चं नाव आहे फायलोक्विनोन आणि के टू चं नाव आहे मिनॅक्विनोन. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक एकवीस कडे आपण वळूयात. जीवनसत्व क म्हणजे व्हिटॅमिन सी चं शास्त्रीय नाव काय आहे? तर योग्य उत्तर आहे एस्कॉर्बिक आम्ल, एस्कॉर्बिक ऍसिड लक्षात ठेवायचं आहे. आता प्रश्न क्रमांक बावीस आपण सोडवूयात. प्रश्न क्रमांक बावीस, निकोप दृष्टीसाठी कोणते जीवनसत्व आवश्यक आहे? तर उत्तर आहे अजीवनसत्व. आता प्रश्न क्रमांक तेवीस पाहूयात आपण काय आहे तो. प्रश्न क्रमांक तेवीस हा अतिशय महत्वाचा प्रश्न आहे मुलांनो, नीट लक्षात ठेवायचा आहे. मानवाचा समावेश कोणत्या गटात केला जातो? तर उत्तर आहे सस्तन प्राणी गट, म्हणजे मानव सस्तन प्राणी गटामध्ये मोडतो. प्रश्न क्रमांक चोवीस सुद्धा अतिशय महत्वाचा आहे. मानवाला टिंबटिंब हे शास्त्रीय नाव आहे. तर होमोसेपियन आणि सेपियन म्हणजेच बुद्धिमान असं त्याचा अर्थ होतो. प्रश्न क्रमांक पंचवीस, जिभेवर टिंबटिंब आणि टिंबटिंब असतात. तर जिभेवरती रुचिकालिका आणि अंकुरक असतात. प्रश्न क्रमांक सव्वीस, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? अतिशय महत्वाचा प्रश्न आहे मुलांनो, परीक्षेला वारंवार विचारला गेलेला आहे. याचं उत्तर तुम्ही तोंडपाठ करून ठेवा. उत्तर आहे यकृत. यकृत ही मानवी शरीरातली सर्वात मोठी ग्रंथी आहे. आता प्रश्न क्रमांक सत्तावीस आपण सोडवूयात.
निसर्गामध्ये सर्वाधिक प्रमाणात आढळणारी संयुगे म्हणून टिंबटिंबचा उल्लेख केला जातो. तर उत्तर आहे कर्बोदके. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, कशामुळे पिष्टमय पदार्थ निळे पडतात? तर आयोडीनमुळे पिष्टमय पदार्थ निळे पडतात, लक्षात ठेवायचं आहे. आता प्रश्न क्रमांक एकोणतीस आपण सोडवूयात. सजीवांच्या जैव रासायनिक क्रियांशी संबंधित उत्प्रेरक प्रथिने म्हणजे टिंबटिंब होय. तर त्याला आपण बोलतो विकरे. आणि तीन प्रकारची विकरे आहेत, लक्षात ठेवायचं आहे मुलांनो, अमायलेज, लायपेज आणि ट्रिप्सिन. प्रश्न क्रमांक तीस, रोगजंतूशी मुकाबला करणारे प्रथिन म्हणजे टिंबटिंब होय. तर त्यालाच आपण बोलतो अँटीबॉडीज. अँटीबॉडीज हा शब्द खूप लोकांना माहीतच असणार आहे, कारण दोन हजार वीस मध्ये जेव्हा कोरोना आला होता तेव्हा अँटीबॉडीज अँटीबॉडीज हा शब्द आपण खूप वेळा ऐकलेला आहे. अँटीबॉडीज म्हणजे काय आता तुम्हाला कळलं ना, रोगजंतूशी मुकाबला करणारे प्रथिन. आता प्रश्न क्रमांक एकतीस आपण सोडवूयात. शरीरास मोठ्या प्रमाणात आवश्यक असणारे घटक कोणते? तर उत्तर आहे कर्बोदके, स्निग्ध पदार्थ आणि प्रथिने. स्निग्ध म्हणजे स्निग्ध पदार्थ. आता प्रश्न क्रमांक बत्तीस आपण सोडवूयात. शरीर बांधणीस आवश्यक असणारी पोषद्रव्ये कोणती? तर योग्य उत्तर आहे प्रथिने. प्रश्न क्रमांक तेहतीस, शरीरास अल्प प्रमाणात आवश्यक असणारे घटक कोणते? तर जीवनसत्वे आणि खनिजे आपल्या शरीराला जास्त प्रमाणामध्ये आवश्यक असतात. ठीक आहे. आता प्रश्न क्रमांक चौतीस आपण सोडवूयात. शरीराला ऊर्जादायी पोषद्रव्ये कोणती? तर उत्तर आहे मेद आणि पिष्टमय पदार्थ. प्रश्न क्रमांक पस्तीस, शरीरास संरक्षण व नियंत्रक पोषद्रव्ये कोणती? तर योग्य उत्तर आहे जीवनसत्वे आणि खनिजे. प्रश्न क्रमांक छत्तीस, शरीराचे तापमान कोणामुळे नियंत्रित ठेवले जाते? तर मेदांमुळे शरीराचे तापमान नियंत्रित ठेवले जाते. प्रश्न क्रमांक सदोतीस, एक ग्रॅम सुक्रोज पासून किती कॅलरी ऊर्जा मिळते? तर योग्य उत्तर आहे एक ग्रॅम सुक्रोज पासून आपल्याला तीन पॉईंट चौऱ्याण्णव कॅलरी ऊर्जा आपल्याला मिळते. मुलांनो, तुम्ही जर स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत असाल तर फक्त अभ्यास करू नका, प्रश्नपत्रिका सोडवत जा, प्रश्नसंच सोडवत जा. मी केलेला अभ्यास मला लक्षात आहे की नाही हे तुम्हाला जर चेक करायचं असेल तर तुम्ही प्रश्नसंच सोडवत जा. कधी कधी काय होतं, परीक्षेला आपण जातो, आपण सगळा अभ्यास केलेला असतो, पण जेव्हा आपण परीक्षेला बसतो तेव्हा आपल्याला प्रश्नांची उत्तरं आठवत नाही, कारण आपण सराव केलेला नसतो, फक्त वाचत जातो वाचत जातो, पण आपल्याला परीक्षेला समोर प्रश्न आला की आपण कन्फ्युज होतो आणि त्या प्रश्नाचं आपण योग्य उत्तर देऊ शकत नाही. यासाठी मी बोलत जाते, तुमचा अभ्यास कमी झाला असेल किंवा जास्त झाला असेल त्याने काही फरक पडत नाही, परंतु झालेला अभ्यास मला किती आठवतो तुम्हाला हे चेक करायचं असेल तर प्रश्नपत्रिका तुम्हाला सोडवाव्याच लागणार. ठीक आहे. आता प्रश्न क्रमांक अडतीस आपण सोडवूयात.
मानवी शरीराच्या वाढीसाठी सहा अत्यावश्यक मूलद्रव्ये कोणती? तर उत्तर आहे oxygen, carbon, hydrogen, nitrogen, calcium व फॉस्फरस. अतिशय महत्वाचा प्रश्न आहे, इम्पॉर्टंट मार्क करून घ्या. उत्तर येत नसेल तर लगेचच्या लगेच हे प्रश्न उत्तर इथे बायहार्ट करून घ्या. हा प्रश्न परीक्षेला वारंवार विचारला गेलेला आहे. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक एकोणचाळीस आपण सोडवूयात. लोहाच्या अभावी कोणता रोग होतो? तर लोहाच्या अभावी पंडुरोग होतो. प्रश्न क्रमांक चाळीस, कॅल्शियम व फॉस्फरसच्या अभावी कोणता रोग होतो? तर मुडदूस आणि अस्थिमृदुता हा रोग आपल्याला कॅल्शियम व फॉस्फरसच्या कमीमुळे होतो. आता प्रश्न क्रमांक एक्केचाळीस आपण सोडवूयात. सोडियमच्या अभावी कोणता रोग होतो? तर हायपोनॅट्रेमिया हा रोग आपल्याला सोडियमच्या अभावी होतो. आता प्रश्न क्रमांक बेचाळीस कडे वळूयात. मॅग्नेशियमच्या अभावी कोणता रोग होतो? तर मॅग्नेशियमच्या अभावी यकृताचा सिरोसिस आणि गरोदरपणातील टॉक्सेमिया हा रोग आपल्याला त्याच्या अभावी होतो. मुलांनो, तुम्ही अभ्यास करताना किंवा एखादा व्हिडिओ बघताना किंवा एखादा प्रश्नसंच सोडवताना असा विचार नका करू की या व्हिडिओमध्ये खूप सोपे प्रश्न आहेत किंवा या प्रश्नसंचामध्ये खूप सोपे प्रश्न आहेत आणि परीक्षेला असे प्रश्न येतील की नाही. तुम्ही फक्त असा विचार करायचा आहे, सर्व अभ्यास झाल्यानंतर समोर आलेल्या प्रश्नाचं उत्तर मला येत आहे की नाही हे तुमच्यासाठी जास्त जरुरी आहे. तर समोर कोणताही प्रश्न असू दे, सोपा असू दे किंवा कठीण प्रश्न असू दे, फक्त आपल्याला उत्तर येत आहे की नाही हे आपल्यासाठी जास्त महत्वाचं आहे. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक त्रेचाळीस आपण सोडवूयात. आयोडीनच्या अभावी कोणता रोग होतो? तर आयोडीनच्या अभावी गलगंड म्हणजेच गॉयटर आणि अवटु ग्रंथीचा विकार आपल्याला होतो. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, मॉलिब्डेनमच्या अभावी कोणता रोग होतो? तर या रोगाच्या अभावी आपल्याला तोंडाचा व अन्ननलिकेचा कर्करोग होऊ शकतो. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, पित्तरस कशात स्त्रावतो? तर उत्तर आहे यकृत. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, क जीवनसत्वाच्या अभावी होणारे रोग कोणते? तर स्कर्वी, हिरड्या सुजून रक्त येणे, पंडुरोग आणि अशक्तपणा हे रोग जे आहेत ते क जीवनसत्वाच्या अभावी आपल्याला होतात. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, अंड्यातील पिवळ्या बलकामध्ये कोणते जीवनसत्व असते? तर त्यामध्ये जीवनसत्व ई असते. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, ई जीवनसत्व अभावी होणारे रोग कोणते? तर वांझपणा, वारंवार गर्भपात, स्नायू कुपोषण, वृषणी ऱ्हास आणि लोहित रक्तकणिकांचे विघटन हे सर्व रोग आहेत ते आपल्याला ई जीवनसत्वाच्या अभावी होतात. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, दंतक्षय हा आजार कशाच्या अभावी होतो? तर उत्तर आहे फ्लुओरिन. प्रश्न क्रमांक पन्नास, अजीवनसत्वाचे शास्त्रीय नाव काय आहे? तर अजीवनसत्वाचे शास्त्रीय नाव आहे रेटिनॉल.